नमस्कार गृहिणींनो, कृष्णादीप्स या चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भोगी स्पेशल bhogi chi bhaji. तर सर्वप्रथम मी इथे सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडे तीळ आणि लसणाची पेस्ट करून घालायची आहे. भोगीच्या भाजीमध्ये तिळाला फार महत्त्व असते, तर आपण इथे तीळ घालणार आहोत आणि ते तीळ आपण असे बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या होत्या त्या आपल्याला छान अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. नंतर कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये जिरं, मोहरी ची फोडणी आपल्याला घालायची आहे. त्यानंतर कट केलेला बारीक कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कांदा आपल्याला छान सोनेरी होईपर्यंत परतवायचा आहे. आणि त्यानंतर जे आपण तिळाची आणि लसणाची पेस्ट बनवली होती ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. तुम्हाला जर तीळ आवडत नसेल तर तुम्ही थोडे तीळ आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट पण याच्यामध्ये घालू शकता. तर अशा प्रकारे हे आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात मसाले घालायचे आहे. मी इथे साधे मसाले वापरले आहे. तिखट, मीठ, चवीनुसार मीठ, हळद आणि कस्तुरी मेथी इथे घातलेली आहे. ते पण आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर ज्या भाज्या आपण स्वच्छ धुतल्या होत्या त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे आणि ते सगळं आपल्याला परत परतवून घ्यायचं आहे. तसंच भाजीला वाफ आपल्याला येऊ द्यायची आहे. त्यासाठी आपण याच्यावरती थोड्या वेळाने झाकण ठेवणार आहोत. तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता. जर तुम्हाला थोडी ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. फक्त शिजण्यासाठी आपण इथे थोडं पाणी घालणार आहोत आणि याला पाच दहा मिनिटे वाफ येऊ देणार आहोत. दहा मिनिटांनी वाफ येऊन झाली की आपली भाजी तयार. तर अशा प्रकारे भाजी तयार आहे. त्यानंतर आपण बनवणार आहोत बाजरीची भाकर. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बाजरीची पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं मीठ घालून ते असं मळून घेतलेलं आहे. आजच्या दिवशी बाजरीच्या भाकरीला सुद्धा फार महत्त्व असते. याचा आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. तर अशा प्रकारे मी इथे बाजरीची भाकर हाताने थापून घेणार आहे. तर ताटामध्ये थोडं पीठ टाकून मी इथे हाताने भाकरी अशी थापून घेणार आहे आणि भाकरीला सुद्धा आपण थोडे तीळ घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला तवा गरम करायसाठी ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भाकरी छान अशी भाजून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे आजचा आपला बेत तयार आहे, बाजरीची भाकर आणि bhogi chi bhaji. तर अशा प्रकारे नैवेद्य आपल्याला आज दाखवायचा असतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.